फुकट्या जावई बनवून ठेवले अले बादशाह.
मग तू पण बोलतो मी फुकटे आहो.
कशाला, जेव्हा पण तो फुकटा येतो तेव्हा काही ना काही घेऊन जातो.
जमून बरोबर.
आम्ही चौकशा केल्या तर चौकशा चांगल्या सांगितल्या आम्हाला.
अरे नशीब माझे लगीन झालं तर बावीन टाकल्याची वारी होती.
का का बावी ढकले? आमच्या पोटचा पुरा आम्ही बावी ढकलू.
येईल ना.
पेंडा पेंडा ऐकून गंटन गेली, येऊ गेली.
काय करणार, पोरीसाठी बिचारीसाठी पोरीला सुख भेटलं का मी करतो.
मी माझे बाबांची दाढी किक मधले सलमान खान सारखी ऐकून भारी होती.
अरे तुम्ही तर पाणी केलं रे भोगट्या भोगट्या बोलून.
आता आहे तर काय करायचा?
आता आमचा शूट मॅकचा तोंड पांबले आता.
आणि पामले म्हणजे बघा पूर्ण होती ना आपली मेट्रोची.
मेहता.
एवढा भारी एक्सपिरियन्स आहे आणि श्याम दादा बरोबर आहे तर जळणाऱ्या माणसांना लक्ष नसते.
नाही का लसण असं
जळून जळून किती जळणार आहे.
काम चेहरा ब्लर करता. हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? मजेतच ना? मजेतच राहा. आणि गणपती बाप्पा आलेले तुम्हाला माहिती आहे, शेवटचे काही दिवस राहिलेले, तयारी चालू आहे. आणि आपल्या घरी सुद्धा गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. नेहमीप्रमाणे दरवर्षी दीड दीड दिवसाचे असतात, तर यावेळी अडीच दिवसाचे गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहे. आणि डेकोरेशन चालू केलेलं आहे कालपासूनच. तर नक्की तुम्ही सर्वांनी आपल्या बाप्पाला दर्शन घेण्यासाठी या. मी नेहमी दरवर्षी प्रत्येकाला आमंत्रण करतोच आपल्या मॅसेजच्या थ्रूनी, याच्या थ्रूनी. तर नक्कीच या तुम्ही सर्वांनी. थोडीशी ट्रॅफिक झालेली आहे जरा या. भाई डोंबिवलीची ट्रॅफिक कधी संपणार तुम्हाला पण माहिती नाही आणि मला पण माहिती नाही, म्हणून एवढा बेकार ट्रॅफिकमधून आलो ना, ट्रॅफिकमधून व्लॉगच कट केला डायरेक्ट. आणि भाऊ भेटलेला आहे आपल्याला, यश भेटलेला आहे. आणि भाऊनी असू दे, भाऊ आला उरणवरून पोचला इथं, पण मी थोडासा लेट झालो त्याच्यामुळं.
तुझी वाट बघून दमलो. मला ट्रॅफिक नाही भेटली. मी विमानात आलो.
तुला ट्रॅफिक नाही भेटली. <laughs> असू द्या असू द्या. आणि विषय काय माहिती आहे का, भाऊनी टाकलाय कपड्याचं दुकान, तो तुम्हाला माहीतच असेल आणि नसेल माहिती तर यश पाटील या यूट्यूब चॅनलवरती पण जाऊन बघा, इंस्टाग्रामवर बघा तिकडे.
हां,
आणि भाई आता रोज सकाळी ड्युटी झालेली आहे, कपडे घालायचे आणि असे दाखवायचे, असे दाखवायचे, हे ड्युटी झालेली आहे, बरोबर आहे का नाही? तर भाऊनी प्रगती केली नाही, नाही पाहिजेच.
डिझाईन डिझाईन
आणि मस्त फक्त एक सजेस्ट करेन का थोडं जॅकेट वगैरे पण ठेव, बरोबर?
नक्की नक्की.
आलोच आलोच आलोच. आणि हे बघा इकडे सर्वांची झालेली आहे तयारी. या साईडला सर थांबलेले होते, मी थोडासा उशिरा झालोय. चला घेऊया सर, श्याम सर घ्या नारळ बिरळ कोणच्या डोक्यात भराचा, योग्यता नारळ कोणच्या डोक्यात भरा. चला मीच लेट झाले, माझेच भरा. चला मस्त. आणि भाऊचा लोकेशन घराची इथेच आहे ना शॉपचा आपला, काय ते गावाचं ना कोपरोलीला ते नाक्यावरती आहे ना.
हां, घरापासून 2 किलोमीटर, कोपरोली कोपरोली प्लांट स्मार्टच्या समोर.
हा मग मस्त, नक्की भेट द्या.
नक्की भेट द्या.
कॉन्टॅक्ट नंबर देतो मी इथं, हे बघा स्क्रीनला ना, यशचा डायरेक्ट पर्सनल देऊ का दुकानाचा देऊ?
दुकानात
दुकानाचा नंबर देतो, त्याचा पर्सनल जाम फोन करतील हो ना वहिनी महाराजी.
काळा शर्ट आहे काय, पांढरा शर्ट आहे
नक्की विजिट करा. चला चला, नक्की विजिट करा आणि भाऊ अशीच प्रगती कर. चला मोरया मूर्ती मोरया. असं असं फिरको जरा पाणी. कॅमेरावाले जेव्हा कॅमेरा फिरवलं ना पाणी काम फीड होत. हा बरोबर. चला चला. अ दीदी एकटी एकटी खाते, आम्हाला नाही का? हा आम्हाला नाही काही ना. चला झालेली सुरुवात आणि पाया वगैरे पडून घ्या. चला फटाफट, जेवढे पण ताई लोक आलेले तयार आहे करून, दिदी लोक पाया पडा, फक्त पेढे खाऊ नका बारी बारीशा. <laughs> चला फायनली लागलेला आहे टेक. सचिन भाऊ वैतागलेला आहे आल्यावर. सकाळी किती वाजता आलाय तू? 10 वाजता आलाय. तसं त्याला माहिती आहे 10चे 12 होतात, <laughs> तरी पण तो 10 वाजता झालेला आहे. काय DOP आहे ना, कॅमेरामॅन आहे, त्याला येणं गरजेचं आहे लवकरच. आणि जे गाण्याचे करता धरता निर्माते आहेत ते लोक मला असं वाटतं टेस्टिंग करायला घेतलेले जेवणाची. पहिला पहिला टेस्टिंग करायला घेतलेले वाटतं लगेच. बघा नाही तर अजून गाण्याचा टेक चालू नाही झाला, नाही तर लगेच जेवायला बसते. ओ वहिनी लगेच जेवायला, <laughs> लगेच लगेच जेवायला बसलेले आहेत. आणि झालेला आहे टेक चालू. जसं एक टेक झालेला आहे, बाकीचा आता इथं गाण्यामध्ये जे तुम्हाला बघायला भेटलेलं आहे फुकट्याचा रोल, तो आता आम्ही तो सीन क्रिएट करतोय. भाई तुम्ही स्टोरी कचरा बनवले, फुकट्या बनवून टाकले एकदाशी. चला इथं यश आहे, इथं आपला आता टेक होणार आहे.
ए मॅक दादा पैसे आपलं
कोण? अरे वहिनी जेवली का नाही रे तू? एवढा पास
मला टाकून जेवली
बघ, नवऱ्याचा विचार नाही केला.
मला राग आला, आता मी दोन टाटा जेवली.
<laughs> जाऊ दे, नेहमी वहिनी भरवतो ना, मी भरवतो तुला मग. चालेल ना? चालेल. आणि कॉंग्रॅच्युलेशन नवीन शॉप टाकल्याबद्दल. कुठले आले ना पैसे आले ना? ए बघू रे, खरोखरच थांब, हे खरोखरच वाटत, खरोखरच ते घेऊन फायदा नाही आता. हा चला, ए तुमचे झाले का तयार? या तुझी ते टाइम आहे अजून. चला चला, द्या गणपतीला पैसे द्या. एवढे
घे ना.
येऊ ना.
हा हा जा. हा ते पण घेऊन जा, ते पण घेऊन जा. हा, यश.
गॉसिप चालले.
मोठे असं 3-3 लाख सबस्क्रायबर वन डे मध्ये 10,000 शॉर्ट्सवर त्यांना मोठे ना.
तिघांचं काहीतरी गॉसिप चाललंय.
तुझा ब्लॉग तर वेगळाच
जाम सिरियस मॅटर आहे.
माहित मला तुझा मंडळी याई मला घेतले फुकट्या बनवाला.
त्यानंतर तुम्ही तिकडे सांगता बायकोला, बायकोला सांगितलं ना की मग पहिलं तुला एकदम जेव्हा सांगितलं तेव्हा तुला स्माईल आहे चेहऱ्यावर.
हे बघा इकडं सुरुवाती झालो.
जसं तो ऐकतो एक्सप्रेशन नाही चेंज, राग राग आला ना तर मग डायरेक्ट जोरात थोडासा आवाज वाढव, राग वाढला पाहिजे. बोल घेऊ सर घेऊ.
घ्या. अगं ऐक ना, पोरीचा फोन आला, जावई आणि पोरी गणपतीला येत आहेत.
कशाला जेव्हा पण तो फुकटा येतो तेव्हा काही ना काही घेऊन जातो. कशाला जेव्हा पण तो फुकटा येतो तेव्हा काही ना काही घेऊन जातो.
हा कशाला जेव्हा पण तो फुकट येतो काय ना काय घेऊन जातो.
अरे तुम्ही तर पाणी केलं रे फुकट्या फुकट्या बोलून.
आता आहे तर काय करायचा. ओके रेडी, चलो रेडी, ये लाईट दे.
कशाला जेव्हा पण तो फुकटा येतो तेव्हा काही ना काही घेऊन जातो.
क्या बात है, क्या बात है.
चला मंडळी, आम्ही चाललोय सेकंड लोकेशनला आणि पाऊस साथ देतोय आमची खूप. <laughs> म्हणजे साथच देते, सोबतच आहे आल्यापासून सकाळपासून तो. कारण की अजिबात मग ना पाऊस पाहिजे नव्हता पण तो आहे.
अजिबात मॅकला एकटं सोडतच नाही.
पण काय आता पावसाचे दिवस आहे, त्याला काहीच नाही करू शकत. आणि इथं मस्त अक्षू रेडी झालेली आहे, तिला जर बाहेर नंतर दाखवतो. पाऊस आला जोरात. हे बघा दादा पण आलेला आहे या साईडला, गाडी आहे आमचे सचिन भाई डायरेक्ट गाडीच घेऊन आलेले आहेत. ती इकडे आहे, खाली आहे, खाली आहे. अशी तर बडबड करता, बडबड कर.
झाले आता आमचा शूट. मॅकचा तोंड पांबले आता.
आहे पामले म्हणजे एवढा ट्राफिक आहे बघ.
भाई एवढा शूट केला ना, एवढ्या ट्रॅफिक मध्ये हा रस्ता खूप मारशील मला.
हे बघा. नाही नाही तुला पाहिजे का? हे बघ, कामा का पूर्ण होती ना आपली मेट्रोची.
मेहता मेट्रोची कामं आपल्या आपल्याच पूर्ण होतील.
<laughs>
आपले शूट चालू असेल तेव्हा मेट्रोची कामं पूर्ण होतील.
चला आम्ही पोहोचलो आता एका लोकेशन बंगल्यावरती.
चला आमचा बंगला आलाय, योच तो आमचा लोकेशन.
येस, तो आमचा बंगला.
आम्हाला इथेच उतर.
हा अरे बापरे, काय बोलते ताई, <laughs> जमून दिला नाही का? बरोबर.
आम्ही चौकशा केल्या तर चौकशा चांगल्या सांगल्या आम्हाला.
मग आमच्या वाईट काय पैसाच नाही ना फक्त.
मग का आम्ही तुम्ही आमचे पैसे वाचा.
पोऱ्या पोऱ्या सुपारीचा कण नाही का?
बघ का बोलतो.
अरे नशीब माझे लगीन झालं तर बावीन ढकलायची वारी होती.
का बावीन ढकले?
<laughs>
आमच्या पोटचा पोर आम्ही बावीन ढकलू.
येईल ना तुमच्या पोरीला आता घेऊन आलो ना, अजून काय पाहिजे गणपतीला?
धन्य जावई नव धन्य.
मग पाहिजेच ना.
या जन्मी भेटल्या, पुढल्या जन्मी भेटू नका.
<laughs>
हा चला आम्ही तर डायरेक्ट.
चला चला चला, एक पूर्ण टीम चला, कॅमेरा इमरा मूर्ती. आता बंगल्याची एंट्री दाखवतो या साईडला.
तिथे कोणीच नाही, सगळे आत चला चला सगळे आत.
चल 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 चल, किसका वाट बघ रहा है, चल.
अभी मिला है, वापस मत मिलना.
गणपती बाप्पा,
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
तो मी दिला टेन्शन नको घेऊ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
ये मूर्ती बिर्ती नका.
झाला का नाश्ता? करून घ्या मग पटापट. चला, या साईडला चालू आहे, इथे सर्वांचा नाश्ता चालू आहे. लावते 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 समोसे. मग कधी घ्यायला पाहिजे होता? अरे मग लोकांना माहिती पाहिजे का खाता पिता आहेस तुम्ही. त्यामुळे तुझा चेहरा ब्लर करतात आम, त्यामुळे चेहरा ब्लर करता केला ब्लर नाही दिसत जे तू फक्त समोसा दिसतो तुझा. खरंच आहे दीदी. दुसरा तिसरा किती समोसा? हा पाचवा समोसा. नाही नाही, मग घे घे, अजून देऊया आपण, टेन्शन नको घेऊ, बिंदास खा. नाही का तुम्ही नाही घेत का नंतर का? इथे चालू आहे रील चालू आहे, सर्व इकडे रील बनवतात आहे बघा, हे सर्व आपल्या गाण्यामध्ये आहेत सर्व ताई लोक. हा रील बनवतात ते. चलो चला, तुम्ही समोसे खात नाही वाटतं नंतर. इथे नवरा बायको एकमेकांना भरवतात हे.
गपचूप जाऊ तुम्ही नाही.
हे बघा, नवरा बायको एकमेकांना भरवतात आणि गपचूप गपचूप इथं.
तुम्ही पुऱ्या गपचूप गपचूप खावाला.
नाही का? खावा खावा खावा. त्यांची गड्डी आता थोड्या टायमामध्ये येते. काय वाटतं, कसं वाटलं तुला गाणे शूट करून? दीदी तुला कितवीला आहेस तू? सहावी चौथीला आहे? बाबा मला वाटलं सहावीला आहे.
शूट होता, एवढा भारी एक्सपिरियन्स आहे आणि श्याम दादा बरोबर आहे तर एकदम.
नाही का? मस्त मस्त. नाही नाही, गोरी आहे ती पोरगी, कशाला काला करून घेणार रे एवढी?
मेकअप केली, मेकअप केली म्हणून,
हा वा, बघ बोलतो मेकअप केले म्हणून बोलतो गोरी दिसत.
मेकअप केली म्हणून, जास्त नाही.
नाही नाही नाही, काही बी बोलता ना,
जळणारी माणसं काय पण बोलतात, त्यांच्याकडे
लसण असतं त्याचं बरोबर.
जळून जळून किती जळणार आहे.
बघ रे किती चालशील घरा सांग.
मी जलते त्यांच्यावर, गोर आहे का नाही? हे बघ, जलतात ती काली काली होतात का नाही? मी गोर आहे का नाही?
बरोबर आहे बरोबर आहे, कर रे. जाऊ दे. तुला कसा वाटला शूट बघून आमचा?
चांगला वाटला
चांगला वाटला?
आले त्याला काय चांगलं वाटेल.
<laughs>
तरी पण थोडासा बघला.
चला सर, कसा वाटला आजचा शूट?
आज धमाल आणि महिला खूप छान नाचत होत्या.
आज तुमच्याबद्दल फीडबॅक खूप आले की सरांनी खूप चांगलं शिकवलंय आम्हाला आणि म्हणजे समजून विमजून सांगितला.
आणि नाही, आपण काही मनापासून शिकवतो कारण आपल्याला आवड आहे आणि त्यांना आनंद भेटतो शिकवण्यात.
बरोबर आहे, आवड आहे, तेच आहे. अजून काय तीच आपली. चला चाललंय चार समोसा मग ओ जेवून जाव मग.
त्याला बोल ना जेवून जा, जेवून जा बोला, जेवून.
इथे फोटोशूट चालू आहे सर्व, इकडं फोटोशूट चालू आहे, फक्त आणि फक्त फोटोशूट चालू आहे. हे बघा इकडं फोटो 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 फोटो. इकडं जा ना, काढेल ना. हे बघ ही काढेल ना फोटो, ही काढेल तिकडे, ती फोटो काढेल. सर्व इकडे फोटोच फोटो चालू आहे.
यश गंटन घेतली आपली.
यश.
चल जाऊन डायरेक्ट बसा, जाऊन डायरेक्ट बसा.
दीदी का असते काय माहिती नाही, काही विषय झाले काय चिकनचा पीस अटकले का?
श्रावण नाव नको जाव.
असं आहे का?
श्रावण
सॉरी, नाव नको इशारा करता.
अजून गणपती गेल्याशिवाय खायचंच नाही.
बर बर, मी तर डायरेक्ट दसऱ्यानंतर खातो, नवरात्री झाल्याच्या नंतर दसरा झाल्या मग तेव्हाच चांगली बायको भेटेल ना.
बाबा मग बघू आता किती भारी भेटत.
इकडे
नको रे, तिला दाखवलं ना ते अजून असं मग तिला हसायला जाम लागतं.
असं आहे का? थांब मग अजून दाखवू दे. हे बघ अशी बोलते ती, नको नको नको, चेहऱ्याला हात नाही करे, अशी करे नको नको नको.
लाजत ती, ती लाजत. असं करायचं ना, नको नको, बरोबर ना?
हा असं बघू एकदा दाखव
Once more, once more.
दाखव ना,
मला, हिचा दात बघायचा आहे का, म्हणजे क अटकले जे दाखव. वोट मागते गे.
मटनचा पीस का चिकन?
सांग ना. श्रावण,
मुकी झाली मग श्रावण मध्ये बोलत नाही.
श्रावण ना.
ती कितवीला? 12वी.
मी 12वीला.
कितवीला तू? 12वीला. तू आई, तू 12वीला 11वीला ना तू 14वी
11वीला.
चौथी.
चौथीला. अरे मगाशी तर 6वी बोललीस ना.
चौथी बोललो मी.
ठीक आहे चल, म्हणजे 12वी. तू तर 12वीलाही वाटत नाही, तू उलट बारीक वाटतं नाही मोठी वाटतं.
आठवी नववीला असेल.
कुठे कुठल्या कॉलेजलाच?
काय करणार आता मी? नेरुलकर
नेरुलकर. कुठे येतो नेरुलला?
स्टेशनला, डोंबिवली चारच गावदेव मंदिराची.
कुठले? आता मला वाटलं नेरुल स्टेशनला ना रे, नेरुलकर म्हणजे असा गावदेवी मंदिर. ठीक आहे चला, ठीक आहे, अभ्यास कर.
नको बाबा, सांगशील ब्लॉग मध्ये कोणी यायचं मला.
अरे असू दे, कशाला तुला नाही असू नाही पोलिसांना डायरेक्ट पाठवू ना आपण. मला समज नाही अजून त्याला कुदू कुदू असतं. तुझा काय रोल रे?
माझं काय नाही बघा ना.
मग तू वरती चकना काला बघतेस?
नाही.
काय रे असं कोणाला कोणाला
बघ बघ, हे बघ, बघते बघ कसं तो इकडे बघ.
तू करशील तसं.
बरोबर ना? बरोबर बोललो ना? लगेच हिस्सा नाही का, पाहिजे नाही का
मग पाहिजेच नाही हिस्सा.
हिस्सा पाहिजे.
आता सगळ्यांना हिस्सा लागतच.
यश दादा बोलतो 7/12 त्याच्या नावावर करायचा.
हो ना, जायला ताई म्हणा की बोल नाही का, नुसता फुकटा जावई बनवून ठेवले अले बादशाह.
चुकीचं आहे. आणि मग तू पण बोलतो मी फुकटे आहो.
<laughs> चला पला पला इथून, याने तर हैराण केले सचिननी.
असं लाईट व्यवस्थित कर, लाईट येतील ना रे.
चलो मग आम्ही घेतला ना, घेतलाय घेतलाय, कटलली ना. चला दीदी, नाही आणाय काय ना इथं आया ना. चलो बाय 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 बाय. ए इकडे बघ, हा बघ ना, तर मी टकलूवाला रील पाठवी ना तुझी, टकलीवाली, टकली केली ना, टकलीवाली व्हिडिओ काढली मी तुझी. कंटाळली. चला
हा हा मॅट ती जशी पुढे जाईल तसं. रेडी, ऍक्शन. आवाज
भूमिका आणि श्रुतिका एकमेकींशी बोलत राहा.
कट. चला हा तोंड फिरव यश. यश.
म्हणून मग त्यांना बोलू नाही. बहिणीकडे बघ
हा, वहिनी बघा त्याच्याकडे वहिनी.
होय, गंटन कशी तुझ्या बायकोची कशी जमा केली कशी?
माझी सख्खी घंटन होती, तुम्हाला काय सांगू.
मना फुकट्या, मला फुकट्या, मला फुकट्या बोलतोय. हा
पेंडा पेंडा ऐकून गंटन गेलती, येऊ गेली.
मना फुकट्या बोलतोय ना, कसा करला काम?
असं ते दादा
सासऱ्याला कशी लाडीगुडी लावली, सासऱ्याला आमची लाडीगुडी लावले ना अख्खी अख्खी घेत.
काय करणार पोरीसाठी, बिचारीसाठी, पोरीला सुख भेटलं का मी करतो ना.
आणि माझे बाबा आहेत, बाबांची दाढी ठीक मधले सलमान खान सारखी आहे, पण भारी वाटते. बरोबर.
बरोबर वाटतं खरोखर, ही बात सच आहे. फुकट्या बोलतो जे महिन दिला 6 महिन्याचा आता ऍडव्हान्स, उलटा उलटा पैसा.
आता पैसे कोंबड्या पाळली.
<laughs> 2000 कोंबड्याचा 6000 अंडी. चला चला, जावयाचा पाणी गेले आई. जावई निघला फुकट्या. बघा बघा, नुसती जमा करता, नुसती जमा करता बाबा. निघा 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 भाई. चलो सँडी भाई, परत एकदा सांग चॅनलचं नाव सांग.
तर बसून बोलो.
चॅनलचं पूर्ण क्लिप घेतली, फक्त चॅनलचं नाव सांग.
तर माझ्या चॅनलचं नाव आहे सँडी पाटील. सर्वांनी सँडी पाटील हे सर्च करा यूट्यूबला आणि त्याच्यावर माझं नवीनच पहिलं गाणं आलं आहे. नवीनच चॅनल आहे माझं सँडी पाटील म्हणून. लारू का सोकरा माझ्या गाण्याचं नाव आहे. सर्वांनी नक्की गाणी बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मॅकला खरोखर तुझ्या आणि मॅकच्या चॅनलमधून मी बोलतोय, मॅकचा पण चॅनल तुम्ही कोणी बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर नक्की करा.
नक्कीच नक्कीच. <laughs> नाही, नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट वगैरे करा. आणि गाणी कशी वाटणार आजचं पण गाणीबद्दल बोला. आणि भाईने जसं सांगितलं, ऑब्विसली डिस्क्रिप्शनला गाण्याची लिंक आहे, त्याच्या चॅनलची सुद्धा लिंक आहे आणि ज्या चॅनलवरती गाणे आलं तो दोन्ही एकच लिंकच आहे. तर सबस्क्राईब पण करा आणि कमेंट नक्की करा. गाणे खूप मेहनत असते जी तुम्हाला दिसतंय.
हां, कारण की खूप मेहनत घेतली. जवळजवळ आम्ही 3 दिवस आम्ही गाणं शूट केलंय.
4-5 मिनटं गाणे आपण बघतो पण त्याची बापरे 3 दिवस शूट झालेलं आहे गाणी.
माझं गाणं 3 दिवस जवळजवळ शूट केलंय आणि जुन्या काळात घेऊन गेलंय, 30 वर्ष मागे घेऊन गेले सर्वांना.
खूप आहे, तर नक्कीच बघायला भेटेल आपल्याला, आवडेल असं काहीतरी बघायला, कारण की नेहमी दरवेळी काय ना काय प्रयोग करत असतो भाऊ आणि नाटकं वगैरे काम करत असतो. अरे काय इथं नाटकी माणूस काय काय बघत असले,
हो,
इकडून कसं तुम्ही बरोबर घेता,
आम्ही बरोबर घेतो, सवय आहे आम्हाला ते.
आम्हाला सेल्फी पण घेता येत नाही उलटे.
नाही नाही हो सर, चालतंय, शिकव ना आपण, अजून वय काय आपलं, काहीच नाही. <laughs> चलो, खूप भारी वाटला
दादानी गाजवलं या वर्षी, यावर्षी श्यामदादानी गाजवलं.
ना भाई. कंटिन्यू
कुठला गाणी नाही, प्रत्येक गाण्यामध्ये श्यामदादा आहे.
प्रत्येक गाणे प्रत्येक,
श्यामदादा पण नाही तर आज यावेळी नवीन एंट्री झाली वहिनीची, वहिनीची म्हणजे श्यामदादाच्या वाईफची.
हा बरोबर बरोबर.
सर्वांनी बघा.
सर आणि सॅमी फिक्स.
दिसणार आहे, दिसणार. चलो चल भाई, बाय बाय बाय. चलो आमचे DOP, thank you so much DOP आणि एडिटर, thank you so much.
चला, सर्वांनी खूप छान काम केला. song मस्त झालंय, लवकरच येईल, आल्यावर बघा.
आणि गाणी आलेला पण आहे चॅनलला, जाऊन बघा तुम्ही, कारण की गाणे आल्याच्या नंतरच आमचा ब्लॉग पडतो.
ओके, आता सॉन्ग आलेलं आहे, तुम्ही लवकरच YS production या युट्यूब चॅनलला जा आणि आमचं सॉन्ग बघा.
अरे हे काय चाललंय?
तीन बाटल्या तुटली.
बायको समोर, बायको समोर तीन बटना लोक.
अरे तीन बाटल्या तुटली तुटली, टोपी तुटलाय.
<laughs> ऐक, माझ्या मित्राचं दुकान आहे, माझ्या मित्राचं दुकान आहे यश पाटीलचा.
सर्व लाईव्ह फुटतात लाईव्ह. हा
हा तिथे जा, लिंक दिलेली, नंबर पण त्याचा मगाशी दिलेला होता मी डिस्प्लेला. फोन कर, चांगले चांगले कपडे भेटतात, ते पण IMP.
Okay ठीक आहे.
दुकानाचं नाव सांग मित्राच्या माझ्या.
Plancy the perfect man shop.
हा चला चलो बाय बाय. चला वहिनी, bye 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 bye. चलो योगेशदा बाय. हा नाही इथे इकडून तर चला. <laughs> चला इथे आता होते सर्व वाइंड अप. इथे वहिनीनी जी धावपळ घेतलेली सकाळपासून, ते अजून वाटतं काही रातभर झोपेल वहिनी आमच्या मागच राहिलं वाटतं, या कर त्या कर, नाही का? कोरा चहा बाबा वहिनीनी ना खरोखर चहा मला पाहिजे होता, पण पूर्ण युनिटला जेवढी आमची टीम होती सर्वांना चहा भेटला ब्लॅक. चलो
नाही जेव्हा जेव्हा नाही.
काय नाटक तुझी काय आहे?
क्या है क्या है?
<laughs> ये बाय कर कर आईला नुसती निव्वळ हाईटने वाढले फक्त आणि वयाने. <laughs> यांचा कसा माहितीये का, नवरा बायको एक ताटानच जेवतात ते, त्यांना जमन आहे भाऊ. असा असा बघा आता, बघा आता बायको कशी भरवल बघा काय. <laughs> चलो आई इधर से दिख रहा नहीं रे तू. <laughs> एवढ्या पिशव्या घेतल्या, जा जा.
चल बाय, सावकाश जा, पोचल्यावर फोन कर.
चलेगा, बाय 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 बाय. हा मिस कॉल देतो. चला भाई, बाय बाय बाय. भाई रात्रीचे वाजले 2 आणि आता जस्ट आम्ही पोचलोय घरी, सोडलंय. आणि कसं वाटलं सॉन्ग आमचा नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडला का नाही आवडला. आवडला असेल तर नक्की कमेंट करा. खूप मेहनत केली आम्ही लोकांनी आणि लिंक दिलेली आहे, सो जाऊन बघा. आणि नक्की अक्षूला पण इन्स्टाला फॉलो करा, मला सुद्धा फॉलो करा. रील्स बनवा गाण्यावरती, खूप भारी गाणे झालेलं आहे. <laughs> जसं तुम्हाला सुरुवातीला बघितलेलं असेल. चल bye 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 bye. हा चालेल, चल बाय बाय. चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.